नमस्कार रसिक श्रोत्यांनो, आज एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. माझ्या आईचा आज बारावा स्मृतिदिन. माझ्या आईची आठवण म्हणून मी आपल्यासमोर माझी स्वलिखित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पदरात माई तुझं. पदरात माई तुझं. याद तुझी अंतरात विसावली ठाई ठाई. याद तुझी अंतरात विसावली ठाई ठाई. देवा परी थोर आहे जगतात फक्त आई. याद तुझी अंतरात विसावली ठाई ठाई. सोडून या लेकरांना जाता देवा घरी आई. घाल मेल विरहाची अंतरात बहु होई. याद तुझी अंतरात विसावली ठाई ठाई. पदरात माई तुझ्या उब मायची अपार. जीवनास उजळण्या हवा तुझाच आधार. याद तुझी अंतरात विसावली ठाई ठाई. देवा परी थोर आहे जगतात फक्त आई. येता याद आई तुझी मन वेंधाळुनी जाई. नयनात आसवांची बहु बरसात होई. याद तुझी अंतरात विसावली ठाई ठाई. देवापरी थोर आहे जगतात फक्त आई. याद येते बहु तुझी, फुटे अंतरी शहारा. आता मज प्रारब्धाचा लोप पावला निवारा. याद तुझी अंतरात विसावली ठाई ठाई. देवापरी थोर आहे जगतात फक्त आई. आई थंडगार वारा, सुगंधित प्रीत झरा. झाली ताटातूट आता, नसे कुठेही आसरा. याद तुझी अंतरात विसावली ठाई ठाई. देवापरी थोर आहे जगतात फक्त आई. पदरात आई तुझ्या वेदनेस झाकले मी. तुझ्या संगतीत नित्य सुख गोड चाखले मी. याद तुझी अंतरात विसावली ठाई ठाई. देवापरी थोर आहे जगतात फक्त आई. आई चंद्राची चकोर, मनी डोलणारा मोर. आई असता सोबती, नसे मनी काही घोर. याद तुझी अंतरात विसावली ठाई ठाई. देवा घरी थोर आहे जगतात फक्त आई.
आई त्यागाच गोंदण, सुगंधित रे चंदन, गोकुळात खेळे जसा देवकीचा रे नंदन. याद तुझी अंतरात विसावली ठाई ठाई, देवा घरी थोर आहे जगतात फक्त आई. आज मन उसवले देवाई सका नेले, काळजात आसवांचे मेघ दाटून आले. याद तुझी अंतरात विसावली ठाई ठाई, देवा घरी देवा परी थोर आहे जगतात फक्त आई. देवा परी थोर आहे जगतात फक्त आई. धन्यवाद.